मी नाही आणणार पेन.
का नाही आणली?
मी मुद्दामच नाही आणली.
आता
आज पेन मागतायत, उद्या वह्या पुस्तकं मागतील, नंतर म्हणतील आम्हाला कॉलेजात जायचंय.
मशीन साठी कुठला कोर्स आहे कॉलेजला?
आहे ना.
कुठला?
कॉमर्स, मग मास कम्युनिकेशन.
मस कम्युनिकेशन.
मग उद्या हे शिकले म्हणजे दूध नाही, आपल्याला ज्ञान देतील.
अयो.
मग आपण राहू गोट्यात आणि हे राहतील घरात. नाही तर काय, आपण गोट्यात राहायचं आणि आणि नाही तर घरात, याला काय अर्थ आहे?
गंगे, आगाऊपणे बोलू नको. ही पाणी टंचाई झाली तुझ्यामुळं.
मी काय केलं?
अगं, जेव्हा पाणी होत तेव्हा तू स्वतःलाच काय गाढवाला बी दररोज आंघोळ घालायची. मग आता प्यायला पाणी कसं मिळेल?
अहो, गाढवाला आंघोळ घातल्यामुळं नाही, गाढवांना मतदान केल्यामुळे आली ही पाणी टंचाई.
हा.
गाढवांना तिथं उकरड्यावर नेऊन उभा करायचा, आता आम्ही महानगरपालिकेत नेऊन उभा केला.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचारा की.
इंजिनियरला मराठीत काय म्हणतात?
काय माहित नाही हो.